निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळेच शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी आहे. बळीराजाच्या सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झालाय. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही, अशी भीमगर्जना खासदार संजय काका पाटील यांनी केली. शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यांसह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आपल्या शेळ्या, मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येने शेतकरी, शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून येत होते. या चक्काजाम आंदोलनावेळी बोलताना माननीय खासदार संजयकाका पाटील म्हणाले, इथं आलेले सर्वजण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत. या जगात प्रत्येकजण स्वतःसाठी जगतोय, त्यासाठी कष्ट करतोय, पण शेतकरी मातीत घाम गाळून स्वतःबरोबरच जगालाही जगवतोय. पण आज या जगाचा पोशिंद्याचं जगणंच अवघड झालंय. गेल्या 4-5 वर्षात निसर्गाचा लहरीपणा आपण अनुभवतोय. कधी नव्हे एवढा पाऊस पडतोय. ऑक्टोबर महिना संपत आला तरी रणातलं पाणी संपेना आणि आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रूही थांबेनात, ही वस्तुस्थिती आहे. यावर्षी नुकसान झाले, पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढतोय, ते पैसे परत नाहीत. पतसंस्था, खाजगी सावकार यांच्या दारात जातोय. शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च यांचा मेळ लागत नाही, त्यामुळे कर्जाचे दुष्टचक्र संपत नाही. या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर मायबाप सरकारने कर्जमाफी करणे हाच त्यावरचा एक मात्र उपाय आहे. आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्या पुढे एक पाऊल राहून लढायची भूमिका मी आज जाहीर करत आहे. तुम्ही सगळेजण इथे आलाय ते तुमचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून हा विश्वास ढळू देणार नसल्याची ग्वाही यावेळी संजयकाका पाटील यांनी दिली. मोर्चानुसार बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, मी स्वतः शेतकरी आहे. माझी द्राक्षाची बाग परवडेना म्हणून मी आंब्याची बाग लावली, पण द्राक्ष बरी होती का काय आता असं वाटायला लागले आहे. द्राक्षाची बाग असताना आणि आताही शेतात केलेल्या खर्चाचा हिशेब ठेवत नाही, कारण हिशेब बघायला लागलं की डोकं काम करत नाही. शेती परवडत नाही हे समोर डोळ्याला दिसते. माझ्यासमोर काही पर्याय आहेत, पण इथे बसलेल्याच नव्हे तर 90% लोकांना परवडत नसली तरी शेती करावीच लागते. पूर्वी उत्तम शेती, दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हटलं जायचं, पण आता उलट झालंय. 4-5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या पोराला सुद्धा पोरगी मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण पोरीच्या वडिलाला ही शेतीची अवस्था माहिती आहे.
सोमवारी सकाळी 9:30 वाजता तासगाव येथील बसस्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली. शेतकरी आपल्या वाहन, ट्रॅक्टर, जनावरांच्यासह प्रचंड मोठ्या संख्येने आलेले होते. ट्रॅक्टर व बैलगाडी तसेच शेळ्या, मेंढ्या यांची संख्या इतकी प्रचंड होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यावर बघेल तिकडे शेतकरी व त्यांची वाहने दिसत होती. शहराच्या बाहेर आणि किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र दुपारपर्यंत दिसत होते.
हे पहा, माझी विनंती मायबाप सरकारला केलेली आहे, आपण भाषणात ऐकलं. मला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी लढायला उभं राहिलेलो आहे. हो जो अर्थ कुणाला कुणी कसा समजून घ्यायचा आहे तो घ्यावा. आमची भूमिका ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून कर्जमाफी करा ह्यासाठी आहे. आत्ताचे झालेले अतिवृष्टीचे पंचनामे करून लोकांना सरसकट मदत करा. गेले 5-6 वर्ष हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याला कर्जमुक्ती सातबारा कोरा झाल्याशिवाय त्याला भवितव्य नाही. या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे. म्हणून मगाशी मी बोलताना सांगितलं की या तालुक्यामध्ये ब्रिटिशांचा जाक नावाचा ध्वज पहिल्यांदा उतरवला, तसे लढणाऱ्या माणसांच्या बरोबर या ठिकाणी आम्ही सगळे शेतकरी हा सातबारा कर्जमाफी, सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही लढायला तयार झालेलो आहोत, लढायला सुरुवात केलेली आहे.